नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. अंबरनाथ येथे पोंगल उत्सव 2024 मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. अंबरनाथ पश्चिम येथे स्टेशनजवळ शास्त्रीनगर मैदान येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख आणि MGR मित्र मंडळ यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. आयोजित केलेल्या या पोंगल महोत्सवी निमित्त खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांची उपस्थिती होती. तमिळनाडूचे प्रख्यात गायक आणि राजलक्ष्मी यांनी तामिळमध्ये गाणे गाऊन नागरिकांचे मन प्रसन्न केले. कार्यक्रमाला माजी नगरसेवक कुप्पन आनंद यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावर माजी नगरसेवक कुप्पन म्हणाले की, अब्दुलभाई शेख यांच्या विकास कार्य बघून शिवसेनेत मी प्रवेश करतोय. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांचे कौतुक केले. यावेळी पोंगल उत्सवमध्ये शास्त्रीनगर, स्वामीनगर, भगतसिंह नगर येथील तामिळ समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, सुभाष साळुंके, माजी नगरसेवक, शिवसेना कार्यकर्ते, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हजारोच्या संख्येने लोकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. आलेल्या सर्वांचे स्वागत अब्दुल शेख यांनी केले.
अंबरनाथच्या स्वामीनगर विभागात आज जे कार्यक्रम ठेवलेला आहे, आता नुकताच गुढीपाडवा झाला आहे. गुढीपाडवाच्या वेळेस तमिळमध्ये पण नवीन वर्ष असतो आणि आमच्या इथं पोंगलपासून गुढीपाडवापर्यंत पुष्कळचे कार्यक्रम असतात. हे तमिळ समाजाचे लोक आहे, तर या लोकांच्या साठी कल्चरल कार्यक्रम म्हणून आज हे पोंगलचा फेस्टिवल ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये सेंथिल गणेशन आणि लक्ष्मी जे आहे या महिला आलेल्या आहे. ते साऊथच्या प्रतिष्ठित सिंगर आहे नामची सिंगर. यांनी पुष्पा पिक्चरमध्ये तमिळ व्हर्जन जे आहे त्याची स्वामी स्वामी गाणं यांनी गायलेला होता.
सर, तुम्ही बाकीच्या लोकांना काय देणार संदेश?
आज इथं आपण महाराष्ट्रामध्ये सर्व जाती जमाती जे धार्मिक आणि भाषिक लोक राहतात आणि आपला महाराष्ट्र एक असा आहे की सर्व लोकांना सामावून घेतो. आज आपण त्या लोकांसाठी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्यांच्या उन्नती व्हावी आणि यासाठी सांस्कृतिक उन्नती व्हावी आणि यासाठी आज खासदार साहेबकडे येणार आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही त्यांची वाट बघतो. अंबरनाथच्या स्वामीनगर विभागात आज जे कार्यक्रम ठेवलेला आहे, आता नुकताच गुढीपाडवा झाला आहे. गुढीपाडवाच्या वेळेस तमिळमध्ये पण नवीन वर्ष असतो आणि आमच्या इथं पोंगलपासून गुढीपाडवापर्यंत पुष्कळचे कार्यक्रम असतात. हे तमिळ समाजाचे लोक आहेत. या लोकांच्या साठी कल्चरल कार्यक्रम म्हणून आज हे पोंगलचा फेस्टिवल ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये सेंथिल गणेशन आणि लक्ष्मी जे आहे या महिला आलेल्या आहे. हे साऊथच्या प्रतिष्ठित सिंगर आहे, नावची सिंगर आहे. यांनी पुष्पा पिक्चरमध्ये तमिळ व्हर्जन जे आहे त्याची स्वामी स्वामी गाणं यांनी गायलेलं होतं. आज इथं आपण महाराष्ट्रामध्ये सर्व जाती जमाती जे धार्मिक आणि भाषिक लोक राहतात आणि आपला महाराष्ट्र एक असा आहे की सर्व लोकांना सामावून घेतो. आज आपण त्या लोकांसाठी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्यांच्या उन्नती व्हावी आणि यासाठी सांस्कृतिक उन्नती व्हावी आणि यासाठी आज खासदार साहेबकडे येणार आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही त्यांची वाट बघतो.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.